मतदानापूर्वी जुन्नर तालुक्यात अघोरी कृत्य होण्याच्या घटना नवीन नाहीत. या अगोदरच्या निवडणुकीतही लिंबू, मिरच्या, टाचण्या, गुलाल, बुक्का, बाहुल्या अशाच अंधश्रद्धा विषयक गोष्टींचा वापर मोठ्या प्रमाणात करण्यात आला होता. काल रात्री कोणीतरी अज्ञात व्यक्तीने जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांच्या निवासस्थानी लिंबे फेकली आहेत. जादूटोणा या उद्देशाने ही लिंबे फेकल्याचे बोलले जात आहे. निवासस्थानाच्या सर्वच बाजूंनी ही लिंबे फेकल्याचे दिसून येत आहे. या संदर्भात तक्रार करणार असल्याचे आमदार बेनके यांनी सांगितले. सध्या तरी ही निवडणूक विकास कामांच्या जोरावर न लढवता लिंबू मिरच्यांच्या जोरावर लढवली जाणार आहे का, अशी चर्चा मात्र तालुक्यात रंगली आहे. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.